नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त जत शहरात विविध कार्यक्रमांचं आयोजन केले होते. या कार्यक्रमाला तालुक्यातील व शहरातील भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीतर्फे रक्तदान शिबिर तसेच राष्ट्र उभारणीतील शिव फुले शाहू आंबेडकरांचे महानिर्धार व्याख्यान करण्यात आले. तसेच भीमगीतांचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला होता. तसेच राष्ट्र उभारणीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान या विषयावर अभ्यासक शिवकालीन इतिहासकार श्रीमंत कोकाटे यांचं व्याख्यान यावेळी आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमास जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार विक्रम सावंत, भाजपचे नेते डॉक्टर रवींद्र अरळी, माजी सभापती सुरेश शिंदे, सांगली बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे, सा- जागर फाउंडेशनचे अध्यक्ष परशुराम मोरे, माजी नगरसेवक निलेश बामणे, विक्रम ढोणे, सुनील बागडे, समितीचे अध्यक्ष विशाल संधी, उपाध्यक्ष रोहित झेंडे, संजयराव कांबळे, अतुल कांबळे, भूपेंद्र कांबळे, आनंद कांबळे, संजय कांबळे, आकाश बनसोडे, अमोल साबळे यांच्यासह आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विविध भक्तांनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना यावेळी आमदार विक्रम सावंत बोलताना म्हणाले की,
गेली सव्वा तास ज्यांचं आपण व्याख्यान ऐकलं ते आज आजच्या या कार्यक्रमाचे व्याख्याते सन्माननीय प्राध्यापक श्रीमंत कोकाटे सर, त्याचबरोबर या विचारमंचावर उपस्थित असणारे सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष सन्माननीय नाना शिंदे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे डॉक्टर अरळी साहेब, सुरेश शिंदे साहेब, त्याचबरोबर प्रभाकर जाधव, या ठिकाणी उपस्थित असणारे परशुराम मोरे, त्याचबरोबर जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय बाबासाहेब तात्या कोडक, माजी नगरसेवक सन्माननीय निलेश बामणे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे ज्यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम होतोय ते सन्माननीय संजय कांबळे आणि या समितीचे अध्यक्ष विशाल संधी, रोहित झेंडे, ऋतुराज कांबळे, रविकांत कांबळे यांना मासूम यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांची आपण जयंती साजरी करतोय त्यांना त्यांच्या स्मृतीस या ठिकाणी मी विनम्र अभिवादन करतो.
विद्यमान सरकार करते असं माझ्यासारख्याला वाटते. आता ते तुम्हाला काय वाटतं हे मला माहिती नाही, परंतु ऐकून घ्या. रामाचं मंदिर बांधलं, त्याला पुन्हा तिथं मूर्त. रामायण दोघांनी लिहिले तो विषय वेगळा आहे. रामायण महाभारत हे दोन महाकाव्य आहेत असं सगळ्यांना माहिती आहे, परंतु महाकाव्यामधलं जे पात्र आहेत त्याला जिवंत करण्याचं काम हे सरकार करायला लागले. रामाचं मंदिर अनेक वर्षापासून बांधलं, ठीक आहे, कौतुक आहे, परंतु इथं समोर बसलेल्या लोकांमध्ये तुमच्या राजकीय जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये एक टक्का तरी फरक झालाय का तुमचं तुम्ही ठरवायचंय. राम मंदिर झाला, कुणाचा फायदा झाला? तिथं बसले जे पुजारी आहेत त्या पुजारीचा मात्र रोज लाखो लोक भाविक यायला लागले, त्यांचा फायदा झाला, तुम्हाला काही फायदा होत नाही. त्यामुळे हे जे सरकार चाललंय बरं का, हे पूर्वी काळाच्या ज्या रूढी करतायत, यज्ञ कर्मकांड वगैरे म्हणतो, त्या पद्धतीनं चाललेलं ही वस्तुस्थिती आहे. मी एक वेदव्यासाचं उदाहरण देतो जाता जाता तुम्हाला. वेदव्यासाच्या का कथा तुम्हाला माहित आहे, महाभारत ज्यांनी लिहिलं तो वेदव्यास, व्यासो सिस्टम जगतत्रयम, म्हणजे जे जे काही लिखाण झालेले आहे जगामध्ये ते सगळं लिखाण व्यासाचं गोष्ट आहे असं त्या वेदव्यासाची व्याख्या आहे. आणि आपण सुद्धा बोलताना म्हणतो की व्यासपीठावर बसलेली माणसं, असं हे वेदव्यासाचं महत्व आहे. त्या वेदव्यासाने काय केलं हो? मत्स्यगंधा कलावती नावाची एक सुंदरी नावारी हाकत होती आणि त्या नावारीमध्ये ह्यो पराशर ऋषी गेला. ह्यो ऋषीच ना, आता ऋषी बघा कसा असतोय, त्या मत्स्यगंधावर भाळला केलं. मत्स्यगंधा ही नावारी हाकणारी पोरगी तरुणी होती, सुंदर होती. त्या मत्स्यगंधेला हे पराशर ऋषी भाळला आणि तिला तिने इच्छा प्रकट केली की मला तुझा संभोग घ्यायचा आहे. तिने तीन अटी ठेवल्या त्यावेळेला, त्यावेळेला अटी होत्या बरं का आपल्यासारख्या. तिनं म्हणजे माझ्या अंगाचा वास येते, माझा माझा जे जन्म आहे तो मासेच्या पोटातून झालेला आहे, मत्स्य वगैरे त्याचं नाव मत्स्यगंगा झालेलं आहे. माझ्या अंगाचा वास येतोय, मला इथं या काळामध्ये संभोग करून लोकांना दिसेल आणि माझं कौमार्य आहे ते भंग होईल असं पराशर ऋषींना सांगितल्यानंतर पराशर ऋषींनी त्या तिन्ही अटी मान्य केल्या आणि सांगितलं या तिन्ही अटी तुझ्या मान्य आहेत, आता तरी मला संभोग दे म्हणल्यानंतर आता काही पराशर ऋषीच होतं ना, ह्याला एवढ्या अटी मान्य करण्यापेक्षा तिला संमोहित करता आलं नाही का त्याला? तो दूत निर्माण केला, अमकं तमकं केला. अरे तुला एवढं जर कळत होतं पराशर ऋषीला, तिलाच मोहित कर ना तू. तसं काय त्याने केलं नाही, तिला सगळ्या अटी मान्य केला आणि त्या पराशर ऋषीने तिचा संभोग घेतला. आणि त्या पराशर ऋषीचा पुत्र म्हणजे हे व्यास व्यास हे लक्षात ठेवा. हे व्यास आपण म्हणतो ना, ते व्यास हे पराशरचं अनैतिक संबंधात झालेलं हे पुत्र आहे. व्यासाने काय केलं, व्यासाने महाभारतामध्ये अंबा अंबाली तुम्हाला माहित आहे, ह्या सुद्धा कशा ह्या भीष्माने पळवून आणलेल्या, म्हणजे पळवापळीचं कारण त्यावेळेला होतं महाभारतामध्ये. त्या काशीच्या राजाच्या पुत्रीचा विवाह होता आणि भीष्म गेला ह्या ह्याचं लग्न करायला. चित्रांगद निश्चित विषय तुम्हाला माहिती आहे चांगलं, कदाचित नावं कमी जास्त होतील माझ्याकडं. हा, आणि ह्यांचं विचित्र वीर आणि चित्रांगद ह्यांच्या लग्नाचं वय झालं. मग ह्या आपला भीष्माचार्य आजन्म ब्रह्मचारी राहणारा माणूस शेण गेला काशीच्या राजाच्या त्या मुलीकडं आणि तिन्ही मुली पळवून आणला त्यानं. म्हणजे पळवापळवी त्यावेळेला सुद्धा होते, लक्षात ठेवा. आणि या तिन्ही मुलीपैकी दोन मुलीने त्या चित्रांगदाने विचित्रवीराशी लग्न केलं आणि अंबा नावाची मुलगी होती, जरा पाणी घ्या. अंबा नावाची जी मुलगी होती ती काय लग्न केलं नाही. तिनं सांगितलं माझं शाल्व राजाशी प्रेम आहे, मी काय लग्न करत नाही सांगितलं. आणि ह्या दोन राण्या राण्या अंबा अंबलिका यांचं चित्रांगद आणि विचित्रवीरचे लग्न झालं. पुढची कथा अजून गमत गमतशीर आहे, तुम्हाला वेळ जाते. काय केलं माहितीये का, त्या काही काळ गेल्यानंतर युद्धात म्हणा याच्यात म्हणा ते चित्रांगद आणि विचित्रवीर मरण पावले. आणि ह्या दोन होत्या अंबाली अंबालिका, हे झाल्या विधवा, ह्यांना नव्हतं मूल. मग यांच्या पुढे पंचायत आली की आता हे वंश वाढवायचं कसं? मग वंश वाढवायसाठी त्यावेळची जी मत्स्यगंधा होती, जी पूर्वी पराशर ऋषीची झोपून ती काढली होती, ते वेदव्यास तयार झाला, हिनं वेदव्यासाला बोलवले आणि सांगितले की या दोन राण्या आहेत, त्यांना मुलं होण्याची गरज आहे, आता हे तर विधवा आहेत, त्यांचे नवरे वारलेले आहेत, काय करायचं सांग म्हणले. काय करू नको म्हणजे आता तू यांचा समूह कर आणि यांना मुलं काढ म्हणून सांगितले. त्यावेळेला काय टेस्टी वगैरे काय नव्हतो प्रकार, त्यामुळं त्यांनी असा प्रकार केला. आणि जी राणी डोळे झाकली, बघा कथा कशी आहे त्या महाभारतात दिल्या शाळेने, जी राणी संभोग करताना डोळे झाकली म्हणजे भीती भीती पोते, तिला आंधळा धृतराष्ट्र झाला. आणि जी राणी थरथर कापली तिचा तो पांडू झाला. आणि जी दासी होती जी दासी, त्या दासीच्या पोटी विदुर झाला. मला सांगा आताच्या सध्याच्या टेक्नॉलॉजीमध्ये हे बसतंय का हो? तरी परंतु त्यावेळेला ह्या व्यासानं असे उद्योग केले. आणि आपण म्हणायचं व्यासो सिस्टम जगत राहील आणि त्याचा आदर्श आम्ही घ्यायचा का घ्यायचो? कुकड सर तुम्ही जरा सांगत जावा मला. काय झालं माझ्या मनामध्ये काय शंका असतात नेहमी सांगतो तुम्हाला. तसं गणपतीची एक शंका आहे माझ्या मनामध्ये. गणपती त्या मळातनं गणपती पार्वती तयार केली, आंघोळीला गेली आणि महादेव आला. महादेवाचा बाप त्याला माहिती नव्हता गणपतीला, कारण ह्यो मळातनं तयार झाला होता, अंगाच्या मळातनं. म्हणजे पार्वतीला मळ किती असेल याचा पण अभ्यास करा.
आणि मग गणपती आल्यानंतर पार्वतीला दरवाजा म्हणतो, महादेवाला जाऊ देऊ ना. महादेव म्हणलं, तू तू कोण रे मला जाऊ देणारा? महादेवाला माहित आहे की ही माझं अपत्य आहे आणि ह्या अपत्याला माहिती आहे की माझा बाप आहे. दोघांची चर्चा झाली, रंगला वाद रंगला. महादेवाने त्याचं चित चित काय शिर छाटून टाकलं. बरं, एवढा जर का बसू नका. पुन्हा तिथे हत्ती जात होता, त्याचं शिर कापलं, कॉम्प्रोमाइज झाला दोघं, पार्वती आणि महादेव. त्याचं मुटकं कापलं, त्या हत्तीचा बळी घेतला आणि त्या गणपतीला लावला. मला ह्या कथेत एकच सांगायचं तुम्हाला बरं का, ज्याला आपण म्हणतो शिव वक्र.